नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना चालू झाली चालू झाला आहे. फुलवाती आहे, वस्त्र आहे, हे साध्या वाती आहे आणि ही बेलवात आहे. अशा पद्धतीने माझी श्रावणाची तयारी चालू आहे, बघू शकता. आता मी तुम्हाला बेलवात कशी करायची ते दाखवणार आहे. कापूस घेतला मी, माझ्या घरीच मी असते कापूस. बघा, हा कापूस आहे आणि असं टोक धरायचं आणि असं करायचं. बघा, अशा प्रकारे धागा निघतो आणि अकरा पदराची वात करायची, अकरा पदराची आणि अकरा वाती घ्यायच्या आणि लावायच्या. जर आपल्याला हे बघा असं गुंडाळायचं हाताला, जास्त धागा झाला तर हे बघा अशा पद्धतीने गुंडाळायचं. नंतर असं खालून आहे ना, नंतर कापूस लावायचा अशा पद्धतीने, नंतर करायचं. हे बघा असं एक दोन सहा आठ दहा आणि अकरा अखंड बेलवात. अशा पद्धतीने करू शकता. चार, हा पाच, चार पाच सहा अशा पद्धतीने पण बेलवात दोन पद्धतीची दाखवत आहे तुम्हाला मी. हे बघा, मी रांगोळीच रांगोळीचा वापर न करता विभूती वापरत आहे हाताला लावायसाठी. ही बघा पाच पदराची वात, चार आणि पाच अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा माझ्यासारखं. आणि तुम्हाला दाखवते फुलवात अशी करायची, असं फिरवायचं, आपली फुलवात तयार झाली. अशा पद्धतीने मी पूर्ण फुलवाती करून घेतल्या. ही सुई आहे, सुईच्या साहाय्याने वात करायची आहे मला. हे बघा असं सुईला लावून घ्यायचं कापूस अशा प्रकारे आणि असं फिरवायचं. बघा झटपट झटपट वात तयार होणार.
हे पाच मिनिटामध्ये वाती. असं खाली कापूस ठेवून घ्यायचा आणि सुई ठेवायची वर. बघा अशा प्रकारे अशी वात बनली. छान प्रेस करायचं. हे बघा.